चला तर मंडळी, आपण आता दह्याला विरजण कसं लावायचं ते बघूया. मी आत्ताच फ्रीजमधनं दूध बाहेर काढले. फ्रीजमधलं दूध का घ्यायचं, तर त्याच्यावर एकदम जाड साय आलेली असती आणि ही साय व्यवस्थित दह्यामध्ये काढायची. दह्यातून ती काढली की ती व्यवस्थित हलवायची आणि ते मिक्स करायचं. अशा तऱ्हेनं आपण दह्यात विरजण लावायचं आणि दही वाढवायचं. आता मी हे दुधाचं सगळं साईडनं साय काढायला लागले. ती आता वर जाड होती ती साय काढली आणि साईडची जी साय असती ती पण ती काढायला चालू केलेली आहे. ही सगळी साय इथं काढायची. अशा तऱ्हेने आपण हे विरजण लावायचं आणि दही वाढवायचं. आता मी ते दुधाचं पातेलं आहे ते परत आहे त्या जागेवर ठेवतोय आणि हे दही जे आहे ते मिक्स करायचं. ती साय मग त्याला हळूहळू विरजण लागतं आणि ते पण दही तयार व्हायला सुरुवात होती. आणि मग सगळं दही एकत्र जमा केलं की भरपूर दही घ्यायचं आणि त्याचं फेटून लोणी तयार करायचं.